स्वप्न सगळ्यांनाच पडतात, पण ती जाग आली की स्वप्न अधुरं राहतं. पण यावेळी तसं झालं नाही आहे. आणि मग ते कवीचं मनोगत आणि इच्छा असं सगळं एक संपृक्त द्रावण तयार <laughs> झालेलं आहे. स्वप्न अधुरे राहिले रात्र संपल्याने, स्वप्नातील अप्सरा दिसली दिवसा रात्र संपल्याने. दुरून तिजला पाहतानाही युगे आठवली मला, दुरून तिजला पाहतानाही युगे आठवली मला, ही तर माझी प्रिया मी ओळखले तिला. केव्हा होतो नदी किनारी, केव्हा आम्ही हिमनगरी, कधी भेटलो आकाशी तर कधी भेट मंदिरी भेट. बदलली नावे देह बदलुनी प्रीत बहरती युगे युगे, बदलुनी नावे देह बदलुनी प्रीत बहरती युगे युगे. प्रीतीची ही रीतच न्यारी, विरहाने प्रीत खुले. प्रीती युगातील विरह आठवे, वियोगार्थी मिलन होते. नवयुगातील पुनर्मिलनास पुनर्जन्म व्हावा, नवयुगातील पुनर्मिलनास पुनर्जन्म व्हावा. धन्यवाद.